सुप्रभात आणि नमस्कार. पुस्तकार्थ आपलं आजचं पुस्तक पार्वती. अलीकडच्या काळात मराठी कादंबरी विश्वात गाजत असणारं नाव म्हणजे समर. मोगऱ्याचे तीन सुगंध या नावाची कादंबरी मला निर्माण करणारा नव्या पिढीचा कादंबरीकार म्हणजे समर. या कादंबरी मालिकेमध्ये याआधी समर यांनी लिहिलेल्या उर्मिला आणि राधा या दोन कादंबऱ्या या आधीच प्रसिद्ध झाल्या आहेत. त्यातला राधा या कादंबरीचा दुसरा भागही अलीकडच्या परिभाषेत बोलायचं तर त्याचा सिक्वेल आता येत्या काही काळात प्रकाशित होणार आहे. मोगऱ्याचे तीन सुगंध या नावाखालच्या समर यांच्या कादंबरी मालिकेतलं तिसरं पुष्प म्हणजे पार्वती ही त्यांची कादंबरी. या एकशे शहाण्णव पानी पुस्तकाची पहिली आवृत्ती समर पब्लिकेशन पुणे यांनी पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी प्रकाशित केली आहे आणि त्याची किंमत आहे दोनशे नव्वद रुपये. समर यांची कादंबरी पार्वती. अगदी मोकळेपणाने सांगायचं तर प्रथमदर्शनी हे पुस्तक मनात भरत नाही. याचं मुखपृष्ठ जरासुद्धा आकर्षक नाही. या मुखपृष्ठावर भगवान शंकर आणि माता पार्वती यांची म्हणून रेखाटलेली चित्र कमालीची निस्तेज आहेत. विशेषतः लेखक समर त्यांच्या या पुस्तकाच्या मनोगतात जेव्हा असं म्हणतात की त्यांची ही पार्वती कादंबरी त्यांच्या या मालिकेतल्या आधीच्या दोन कादंबऱ्या उर्मिला आणि राधा यापेक्षा वेगळी आहे, कारण उर्मिला आणि राधा यांच्या तुलनेत पार्वती हे व्यक्तिमत्व मराठी हिंदू मानसात देवी म्हणून जास्त रूढ आहे आणि त्यावेळी तर हे मुखपृष्ठ फारच निस्तेज वाटतं. त्यातही या मुखपृष्ठावर या चित्राच्या वरच पार्वतीचं वर्णन करताना तपस्विनी, विदुषी, शिवप्रिया असे शब्द लिहिले. ते माता पार्वतीचं निश्चित सार्थ वर्णन करतात. त्यामुळेच हे शब्द वाचून जेव्हा एक सर्वसामान्य वाचक म्हणून या मुखपृष्ठावरलं चित्र पाहिलं जातं तेव्हा तर हे चित्र जास्तच निस्तेज आणि प्रसंगी कदाचित निरर्थक वाटायला लागतं. त्यातही माता पार्वतीचं बुद्धिमत्ती रूप लेखक समर यांनाही मान्य आहे, कारण या पुस्तकाच्या मनोगतात या पुस्तकाचं लेखक स्वतः समरच लिहितात की पार्वती ही उर्मिला आणि राधा या त्यांच्या आधीच्या दोन कादंबऱ्यांच्या नायिकांपेक्षा वेगळी आहे, कारण ती बुद्धिमती आहे, ती प्रश्न विचारते आणि भगवान शंकर त्याला सविस्तर उत्तर देतात. याचा दाखला पुराणात आहे, पोथ्यात आहे, समर यांच्या या पुस्तकातही आहे. त्यातही पार्वती प्रारंभिक किंवा सुरुवातीला प्रश्न विचारते आणि नंतर गप्प बसते असं नाही. तिनं विचारलेल्या प्रश्नाला शंकर उत्तर देतात तेव्हा मध्ये मध्ये ती प्रश्न विचारत राहते, इतकी ती बुद्धिमती आहे आणि याला जराही साजणार नाही असं निस्तेज चित्र पार्वतीचंही आणि शंकराचंही या पुस्तकाच्या मुखपृष्ठावरती आहे. आणि त्यामुळे या पुस्तकाच्या कादंबरीची किंवा पुस्तकाची किंवा कादंबरीची सुरुवात नीट होते असं वाटत नाही.
ही कादंबरी हातात घेतल्या घेतल्या अजून एका गोष्टीनं एक सर्वसामान्य वाचक म्हणून मन खट्टू होतं. कादंबरी असं म्हटल्यावर काही विशिष्ट किमान आकार किंवा पृष्ठसंख्या सर्वसामान्य वाचक मनाशी गृहीत धरतो. या कादंबरीची एकूण पृष्ठसंख्या आहे एकशे शहाण्णव. त्यातली दोन पानं संदर्भ सूची आहे. त्या व्यतिरिक्त या कादंबरीच्या शेवटच्या सोळा पानांवरती, एकशे शहाण्णव पैकी सोळा सोळा पानांवरती लेखक समर यांच्या या कादंबरी मालिकेतली पहिली कादंबरी उर्मिला या कादंबरीचा काही भाग प्रसिद्ध करण्यात आलाय. समर यांचं हे समकरण समीकरण अगदी अनाकलनीय आहे, कारण याला हिंदी सिनेमा बघायला गेलं तर काही सिनेमांचे ट्रेलर दाखवतात तसंही म्हणता येणार नाही, कारण ते ट्रेलर हे प्रदर्शित होऊ घातलेल्या सिनेमांची झलक असते. इथं तर उर्मिला ही कादंबरी या आधीच कधीच प्रकाशित झाली आहे. असा समर यांच्या एखाद्या कादंबरीचा काही भाग प्रकाशित करणं काही कारणानं अपरिहार्य झालं असेल तर ते समर यांच्या कादंबरीचा एखादा भाग दे, उर्मिला या कादंबरीचा भाग देण्यापेक्षा राधा या कादंबरीचा भाग दिला असता तर समजू शकलो असतो, कारण या राधाचा पुढचा भाग यायचा आहे, उर्मिलाचा तसा भाग पुढचा भाग येतोय असा कुठेही उल्लेख नाही. तेव्हा एकशे शहाण्णव मधली सोळा पानं वाचकाच्या माथी का मारली गेली हे कळत नाही असं नक्की आहे. असो, मुळात मराठी पुस्तकात असं काही करण्याची पद्धत फारशी रुळली नसल्याने असेल, पण माझ्यासारखा सर्वसामान्य वाचक अशा प्रकारांवरती अडखळतो हे मात्र नक्की. या प्रारंभिक अडथळ्यांना पार करून माझ्यासारखा सर्वसामान्य वाचक जेव्हा समर यांची पार्वती ही कादंबरी वाचायला सुरुवात करतो तेव्हा त्याला सगळ्यात पहिल्यांदा काय आवडत असेल तर स्वतःच्या मनोगतात व्यक्त झालेला समर यांचा प्रांजळपणा. लेखक समर अगदी तिथं मोकळेपणानं सांगतात की मराठी कादंबरीनं आता पौराणिक विषयातनं बाहेर आलं पाहिजे. समर त्या मनोगतात प्रांजळपणाने असं लिहितात की मराठी कादंबरीनं आता पौराणिक विषयातनं बाहेर आलं पाहिजे. सर्वसामान्य वाचक त्यांच्या या भूमिकेशी निश्चितच सहमत होतील. तसंच या मनोगतातली मला आवडलेली अजून एक बाब म्हणजे लेखक समर अत्यंत स्वच्छपणे सांगतात, मला व्यक्ती म्हणून स्त्रीवादी म्हणता येत असलं तरी माझ्या या कादंबरी मालेला स्त्रीवादी कादंबरी मला म्हणता येईलच असं नाही. स्वतःच्या भावनांना आणि मतांना सक्षमपणे मांडणं, स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करणं आणि हे सगळं करताना स्त्रीत्वाचे पैलू आणि मानसिक सौंदर्य जपणं अशी कामं पार्वतीनं अवश्य केली आहेत. हे समर यांचं वाक्य म्हणजे त्यांच्या पार्वती या कादंबरीचा पासवर्ड आहे असं मला ठामपणाने वाटतं.
याबाबत लेखक समर यांची मला अगदी मनापासनं आवडलेली गोष्ट म्हणजे ही कादंबरी असूनही, त्यातही छोटेखानी कादंबरी असूनही आणि त्यातही छोटेखानी पौराणिक मराठी कादंबरी असूनही लेखक समर या कादंबरीच्या लेखनात त्यांनी आधारभूत मानलेल्या अशा पान पुस्तकांची दोन पानी संदर्भ सूची देतात. आता त्यातल्या दुसऱ्या पानावर अवघ्या एका पुस्तकाची नोंद ही बघायला एकदा. या सूचीमध्ये काही पोथ्या आहेत, काही श्लोक आहेत. यातले काही श्लोक आपल्यापैकी अनेक जण लहानपणापासनं कळत न कळत म्हणत आलेले असल्याने आपल्याला त्याच्याबद्दल एक वेगळीच आपुलकी वाटते हे निश्चित. या पुस्तकात त्याच्या मलपृष्ठ मजकुरात, ज्याला आपण अलीकडे ब्लर्ब किंवा पाठराखण असं म्हणतो, तिथे त्यांनी सांगितल्याप्रमाणे पार्वतीच्या जन्मापासून ही कथा सुरू होते आणि पार्वतीला तीच सती आहे याचं येणारं भान, तिचा विवाह, या विवाहाबाबतचे पार्वतीच्या आईचं मत, त्यासाठी पार्वतीने लढलेलं युद्ध, गणेश जन्म आणि कार्तिकेय कथा, कालीचं रूप आणि पार्वती व शंकर यांच्यातील संवाद यांचा या कादंबरीमध्ये समावेश आहे. पार्वतीचं या जन्मातलं नाव काली आणि तीच गेल्या जन्मीची सती हे सांगत या कादंबरीचा कथानक वेग पकडतं आणि हा वेग आणि आवेग ही कादंबरी शेवटपर्यंत सांभाळते. या कादंबरीत वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या संदर्भात येणारे माता पार्वती आणि भगवान शंकर यांचे संवाद हे अगदी मुळातूनच वाचण्याजोगे आहेत. मला तर फार असं वाटतंय की या पुस्तकातले हे संवाद एकत्र करूनच त्याचं अभिवाचन होणं योग्य होईल. आणि या पुस्तकात शब्दलेखनाच्या बाबतीत एक वेगळंपण. उदाहरणार्थ या पुस्तकात सर्वत्र परम हा शब्द परम म्हणजे रवर अनुस्वार असा लिहिण्यात छापण्यात आलाय. म्हणजे परमपिता असं म्हणायच्या ऐवजी परमपिता म्हणजे परंपरामधला परम आणि पुढे पिता असं आलंय. तोच प्रकार परमज्ञानीच्या ऐवजी परमज्ञानी, रंगमधला रवरचा अनुस्वार, परमतपस्वीच्या ऐवजी परमतपस्वी. हे जाणीवपूर्वक झालंय का अनवधानाने झालंय हे माहिती नाही, पण हे पुस्तक पौराणिक असल्यामुळे तत्कालीन अर्थ निष्कारण वेगळा आहे का असं वाटायला लागतं, म्हणून याचा उल्लेख केला. या कादंबरीविषयी मनात अशा संमिश्र भावना असल्या तरी एक गोष्ट नक्की की देवदत्त पटनायक, अमितव घोष पौराणिक विषयावर इंग्लिश भाषेत दणकून पुस्तकं लिहित असताना अभिराम भडकमकर सीता लिहितात, डॉक्टर स्मिता दातार उर्मिला लिहितात आणि समर हे आपल्या अभिजात मराठीत अशाच पद्धतीचं लेखन करतात किंवा करत आहेत, ही निश्चितच आनंदाची गोष्ट आहे. आवर्जून वाचावं किंवा अवश्य वाचावं या श्रेणीतलं समर यांचं पार्वती हे पुस्तक नक्कीच नाही.
विषयाचा आवाका आणि लेखकाची क्षमता ह्या दोन्ही गोष्टींवर पूर्णपणे अन्याय करणारं असं हे पुस्तक आहे असं मला वाटतं. लेखक समर यांची मोगऱ्याचे तीन सुगंध या कादंबरीतील मालेतील तिसरी कादंबरी, पाहिजे तर लघु कादंबरी म्हणूया किंवा दीर्घकथा म्हणूया, असं पार्वती हे पुस्तक. मनपूर्वक धन्यवाद. पुस्तकार्थ.